SN news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू इलेक्ट्रॉनिक्स.
आमचा पत्ता: घुंगरू इलेक्ट्रॉनिक्स आणि mobile gallery, 1568, Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
कोरोना महामारीचा सामना करताना रुग्णांना रक्ताचा तुटवडा भासणार असून या दृष्टीने नाशिक येथील अर्पण रक्तपेढीच्या मार्फत चाचपणी केली जात आहे. कोरोनाग्रस्त रुग्णासाठी तालुक्यातील मनेगाव येथे राष्ट्रवादीचे प्रदेश चिटणीस राजाराम मुरकुटे यांच्या पुढाकारातून रक्तदान शिबिर घेण्यात आले. या शिबिरास परिसरातील सुमारे 30 बॅग रक्तसंकलन करण्यात आले. नाशिक येथील अर्पण रक्तपेढीच्या वतीने तालुक्यातील मनेगावच्या स्नुषा कल्पना सोनवणे यांनी राष्ट्रवादीचे राजाराम मुरकुटे यांच्याशी संपर्क साधून कोरोनाग्रस्त रुग्णांसाठी रक्त संकलनासाठी रक्तदान शिबिराची संकल्पना मांडताच मुरकुटे यांनी लागलीच त्यास होकार देत आपल्या मित्रपरिवाराच्या सहकाऱ्यांशी चर्चा करत रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते व सुमारे 30 जणांनी या ठिकाणी रक्तदानाचे पवित्र असे कार्य केले व बऱ्याच जणांना तांत्रिक अडचणीमुळे रक्तदान करता न आल्याने त्यांनी नाराजी व्यक्त केली. यावेळी अर्पण रक्तपेढीच्या वतीने राजाराम मुरकुटे यांनी सर्व रक्तदात्यांचे आभार मानत त्यांना प्रमाणपत्र व ट्रॉफीचे वाटप करून रक्तदात्यांचा यथोचित असा सन्मान करण्यात आला. याप्रसंगी रक्तदान शिबिर यशस्वीतेसाठी जितेश वैष्णव, शरद गायकवाड, प्रसाद ढिकले, भानुदास सोनवणे, बबलू गायकवाड, पप्पू मडके, वैभव गायकवाड, कुणाल गांजवे, दीपक गायकवाड आदींसह कार्यकर्त्यांनी विशेष परिश्रम घेतले. SN न्यूजसाठी सुरेश कपिले.
कोविड-19च्या पार्श्वभूमीवर आज जे संकट आलं आहे तिथे रक्ताचा खूप प्रमाणात तुटवडा साठतो आहे. पण अशा गरजेच्या वेळेला मान्य श्री राजाभाऊ सरांनी आम्हाला मदत केली, त्यासाठी खूप खूप धन्यवाद आणि समस्त माणेगाव ग्रामस्थांचेही धन्यवाद.
संपूर्ण जगामध्ये ज्या कोरोना रोगाच्या नावानं जे संकट उभं केलं आहे त्याच्या पार्श्वभूमीवर आज महाराष्ट्र सरकारला रक्ताचा तुटवडा या ठिकाणी भासत आहे. गेल्या 8 ते 10 दिवसापासून या ठिकाणी आमचे मित्र पत्रकार कपिले साहेब, जितेश वैष्णव, भानुदास सोनवणे, रामदास शिंदे, प्रसाद ढिकले, योगेशजी डॉक्टर, त्याचप्रमाणे चांगदेव सोनवणे, शरद गायकवाड, पप्पू मडके यांनी 8 दिवसापूर्वी, बबलू गायकवाड यांनी 8 दिवसापूर्वी ठरवलं का भाऊ काहीतरी आपल्याला या राज्यासाठी देशासाठी केलं पाहिजे, तर आम्ही रक्तदान करायला तयार आहे, तुम्ही गाडीची व्यवस्था करा. परंतु गेल्या 8-10 दिवसापासून गाड्या सर्व बुकिंग असल्यामुळे आम्हाला रक्तदानाची गाडी भेटली नाही. या ठिकाणी सकाळी आपल्या गावच्याच ताई ज्या आता सध्या नाशिकला स्थायिक आहे, त्यांचा सकाळी मला अचानक 1 वाजता फोन आला, भाऊ तुम्ही मला फोन केला होता, आम्हाला गाडी रक्तदानाला दाते आहे का? म्हणलं मॅडम तुम्हाला 15 मिनिटात सांगतो. त्या ठिकाणी मी शरद गायकवाड, सचिन पोटे, वैभव गायकवाड, जितेश वैष्णव या सर्व कंपनीची चर्चा केली. त्यांनी दीपक गायकवाड ग्रामपंचायत सदस्य, त्यांनी मला 10 मिनिटामध्ये सांगितलं, म्हणा राजाभाऊ माणसं तयार, तुम्ही गाडी बोलून घ्या. आणि या ठिकाणी आज 4 वाजताचा टायमिंग असताना 3, 3:30ला चालू झाले आणि आज ते 20 ते 25 कमीत कमी माझ्या अंदाजे 40 एक पिशव्या या ठिकाणी जातील. या ठिकाणी मी अर्पणा रक्तपेढीला आव्हान करतो, माझ्या गावातला, आमच्या गावातला कुणी जर फोन केला तर कृपया करून हे आमचं जे रक्त आहे, हे कोरोनासारखं जे भयभीत झाले आहेत त्यांना जे आमचं रक्त गेलं पाहिजे आणि आमच्या गावातील येऊन पुढं कुणी आला तर त्या ठिकाणी त्याची मदत झाली पाहिजे. या ठिकाणी जितेश वैष्णव यांनी सांगितलं, राजाभाऊ मी यांना ज्यांनी रक्तदान केलं त्यांना सॅनिटायझरची बाटली आणि माझ्यातर्फे नाश्ता या ठिकाणी दिला आहे, त्यांचं या ठिकाणी अभिनंदन करतो. त्या ठिकाणी सुरेशजी कपिले यांचं या ठिकाणी वेळोवेळी गावासाठी पत्रकारितेच्या माध्यमातून मार्गदर्शन करतात, त्यांचं या ठिकाणी अभिनंदन करतो आणि सर्वांना शुभेच्छा देतो, थांबतो.